माझे नाव श्रीषा आहे. आज मी हा छान छान निसर्गात डिंग डिंग डिंगोरीची कविता म्हणून दाखवणार आहे. डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी गर गर फिरली, चक्कर येऊन पडली. रिंग रिंग सायकल धाव धाव धावली, गरबा भटकून धपकन पडली. किलीचा ससुबा तुरतुर धावला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बावली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची खेळणी खे खे खेळणी, दमून भागून कपाटात झोपली. अजून एक मी माझी कविता म्हणून दाखवणार आहे, ती आहे माझ्या या ओटीवर. माझ्या या ओटीवर कोण कोण येतंय, कोण कोण येते. चिमणी येते, पारवा येते, चिमणी येते, पारवा येते. टिप टिप गा दाणे खाऊन जाते, खाऊन जाते. माझ्या या हौदावर कोण कोण येतंय, कोण कोण येते. पारवा येते, कोकिळा येतो, पारवा येते, कोकिळा येते. ते छान छान मस्त कु कु कुहू गाऊन जाते, गाऊन जाते, गाऊन जाते, गाऊन जाते. माझ्या या ओटीवर कोण कोण येतंय, कोण कोण येते. चिमणी येते आणि पारवा येते. मोर येतो, लहान मोर येतो, तो थुई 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 नाचून जातो, नाचून जातो, न जातो.